जॉन कोची साहेब, वानखडे साहेब, इरपाते साहेब, महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाचे, ते खाली येऊन खुर्चीवर स्थान घेईल अशी मी त्यांना विनंती करतो, कारण की आपल्याला जायचं आहे. प्रेमचंद तेरांदे साहेब, उपकार्यकारी अभियंता MSEB, या कुस्तीची सुरुवात लावणार आहे.
mat क्रमांक 2 वरती, मॅट क्रमांक 2 वरती चालू असलेली कुस्ती संपल्यानंतर Pranjal Khobrad Nagpur red costume versus Riya Dhenge Kolhapur blue costume, दोन्ही प्लेयर तयार राहा.
हॅलो, लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या कुस्तीगिरावर पूर्णपणे ताबा नाही आहे आणि बैठ्या स्थितीत कुस्ती बाहेर गेली. नो पॉइंट, चॅलेंज 1, परत करा.
मॅट क्रमांक ए वर
चला Pranjal Khobrad, Pranjal Khobrad Nagpur red costume mat क्रमांक 2 वरती यायचंय.
चालू कुस्तीनंतर
Riya Dhenge Kolhapur blue costume.
Megha Kamure Chandrapur red costume, Yukta Madvi
एक मिनिट. mat क्रमांक 2च्या कुस्तीसाठी Premchand Telrandhe, उपकार्यकारी अभियंता MSEB यांच्या शुभहस्ते लावण्यात येईल.
Raigad blue costume.
त्यांच्यासोबत जॉन कोची, वानखडे साहेब, इरपाते साहेब हे कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरता मॅट क्रमांक 2वर जातील अशी मी त्यांना विनंती करतो. माननीय प्रेमचंद.